केलेला गाजला, लय लोकांनी बघितला. मग आये.
आया बर, हे राहू दे, रेसिपी सांग कशी करायची. ही भाजी खोडायची, ही भाजी धुवायची आणि अशी आपटायची तिकडे
हे भाजी <laughs>
आणि बाकीचं काय करायचं आया.
होय आये, भाजी कशी करणार आहे मला सांग की आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना सांग.
एवढं पिंड अरे कचरा कशाला उभारलायसा?
कामाला बघ.
हा बघ.
<clears throat>
काय ना दादा,
हाय. अरे सांग की.
या ये.
भांडी पडले, हे पडले बाबा.
सांग लवकर.
सांग लवकर लवकर सांग, भाजी काय काय करायचं, कुठून आणली भाजी सांग.
नाही बा. नाही नाही.
सुरुवात भाजी आणल्यापासून.
नाही नाही, उठ हो तिकडं मिळून बाबा तुला का त्याला
पैसे मिळतात.
<laughs> पैसे मिळतात.
घ्यायला पैशाला मी आपापलेलं नाही.
आये.
अगं येत्याच नाही, ह्याच मी ना पैसे.
आहे तुला पैसे संजय गांधी 600 रुपये मिळतात महिनाभर, 600 रुपये तुला महिन्याला देणार मी.
होय, पैसे
होय.
होय.
हा.
काय काय?
व्हिडिओ करा दररोज, फक्त एक व्हिडिओ.
त्यांच्या नादाला लागायची गरज नाही मला. ए बरं, ह्याचा व्हिडिओ कर की, एक ह्याचा व्हिडिओ कर की.
आये, सांग की भाजीचं काय, भाजी कशी कशी करणार काय?
आ? कशाला जा तिकडं.
अगं व्हिडिओ चालू आहे, सांग.
दिसते का ते? माहिती आहे मला.
मग सांग.
हा, मग.
तसं काय बोल नको, त्याचा बदनामी उगाच. तसं व्यवस्थित बोल.
बर जा बाबा, आल्या घरी सुखी. जा.
आता कोण आल्या घरी?
भाड्या 10 रुपये दिले का आई तुला गोळीला घे म्हणून आणि हे
अरे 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 अरे.
काय गोळीला मी गोळी आणतो म्हणल्यालो, मी आणतो म्हणाय नव्हतो गोळी आणतो वा.
बिना आणायचं पर्यंत गेलं बोंबलं.
दे इकडं मला पावती दे.
जगू म्हणायला घालायला,
आता ही ही गोष्ट कधी गेल्या वर्षीची आहे.
जगू म्हणाला ताई कशाला पैसे मागायले
भैया भैया ए ग.
आई ते नव, ते नव, मी तुला म्हणलेलो का नाही मला गोळीचं पाकिटाचा नुसतं हे दे, फोटो दे, मी गोळ्या आणतो म्हणलेलं का नाही सांग.
महिनाभर काढ नको त्याचं पॅन्ट त्याची छिंगे.
आणणार होता आम्हाला आता गोळी नाही संध्याकाळच्या.
गोळ्या आणणार की,
थोबड फुटलंय.
आणणार
आणणार की गोळ्या, काय गोळ्या आणणार की,
फोटो काय पाकिट देऊ.
तुझा व्हिडिओ नाही व्हिडिओ.
पाकिट दे की, गोळ्या आणणार. कितीला मिळते त्या?
ए पिंटू दादा, माझा एक डायलॉग फेमस झालाय घरात तरी.
किती, 30 40 काय 60 रुपये, 60 रुपयाला मी दे आणणार. मला माहिती सांग पहिल्यांदा, भाजी कशी कशी करणार?
माग आहे खुडायची
मग दाजी शिवा खाना बिना का नाही.
नुसतं खोडून काय, खोडून काय टाकायची परत?
खुडायची.
तर तुमची पेन्शन बंद झालेली आहे काय? हे किती महिने झालं बंद झाली?
ते बाबा मत निवडणूक होती का नाही तवा मिळाले, त्यापासून मिळाले नाही.
हां, मतदान ज्यावेळेस झालं म्हणजे
4-5 महिने झाले की
5-6 महिने झाले असतील मतदान चालू.
त्यापासून नाही रुपया.
ग्रामपंचायतचे मतदान का
गावले सगळं आ त्या डब्यात आहे, डब्यात.
गाव, हां, सरपंच पदाचे? म्हणजे तुमचं मत आहे ग्रामसेवकची ग्रामपंचायतमधली ज्यावेळी निवडणूक झाली त्यावेळीपासून तुम्हाला पैसे मिळायला चालू बंद झालं संजय गांधीचं.
हा
मग हे का बंद पडलं असं तुम्हाला काय माहीत आहे का?
हा
कारण काय माहीत आहे का?
नाही, काय नाही माहित नाही बाबा. जातोय सोडवली, खातं उघडलं सोडले तर आसुरातला पंचायत मधला कागद घेतला तरी पण नाही.
हा. हां, हां. किती फेऱ्या गेल्या तरी?
पंचायतमध्ये.
कुठे गाडी काढली काढली नाही काय राहायचं?
मग बघू. तू गेला फिरायला.
पोरं पोरं काय त्याच्या आईला काढायचं
काय माहीत नाही.
कोल्हापूरला किती फेऱ्या केल्या मग?
हे गप शिवाय
बरोबर जायला मंगळवारी या सांगितलं पाहिजे.
तिला फुल आले पाहिजे.
तरी किती रुपये मिळतात महिन्याला संजय गांधी?
दिदे दिदे रे, तिथे टाकून पाहिजे पाहिजे
1,500.
1,500 महिन्याला.
तिच्या आईला.
हजार मिळत.
हां.
त्या याने केलं 1,500 रुपये का नाही आज कागलचा कोणत्या
कागद हां, मुश्रीफ हां.
त्यात
ओ.
हे पिट्या, इथे एक बेटीचा गाडी.
ओ.
कशी
नाही तर कोण
आहे.
काय
आ
गावाला.
पंचायतमध्ये गेल्यावर
पिट्याला घालू ना.
संध्या संध्या नंदच्या मुलाचं बघा पाहिजे व्हिडिओ कसलं भारी केलं तर.
का?
काल का परवा तुझ्या मोबाईल आले का बघ. मग मोगर ना आता काय करायला पाहिजे?
हा.
मला सही पाहिजे कोणा सांग काय?
हां.
तलाट्याचे काय ग्रामसेवकचे तर तो काय गाठच घेणार आहे.
मग ग्रामसेवक आणि तलाठी त्यात फरक आहे होय.
फरक आहे. मग कोणता पाहिजे पेन्सिलला?
पेन्शन काय तलाठी लागते ना पेन्शन तलाठीची सही आणि
हा तलाट्याचे. आज जाणार होतो खरं आज आला येत नाही. त्यांच्या सांगितलं आलं नाही.
व्हिडिओ करायचा व्हिडिओ त्याचा.
प्रत्येक ना
पेन्शन कोण नेत नाही, ते सरकार देते खरं. एक
खरं कागदपत्र का त्याच्यापर्यंत गेली नाही.
कागदपत्र सगळे जोडायला लागतं.
जोडली ते एक राहायचा दाखला मला द्यायला मी तर नव्हतो त्यामुळं रद्द झाला.
हम्म. म्हणजे हा हयातीचा दाखला न भरल्यामुळे ते रद्द झालंय, बरोबर.
हा हा मग आता हा दाखला भरून घेतलाय मोगरकडनं.
हां.
तर आता तलाठी गाठ पडेना.
हां, म्हणजे तलाठीची सही मिळाली की तुमचं.
हा तलाठी भेटला का नाही की मग कोल्हापूरला जायचं संतेलदाराला तिकडं.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मग काय सांगतात बघायचं, होय किंवा नाही, नाही खुरपं घ्यायचं, बांगला जायचं.
हम्म. भांगलाय का ती का सगळे भांगलाय जातातच.
आता वय आहे का तुझं भांगलायचं?
खरं आता वय हे म्हातारपणात तुम्हाला
वय तर गोळ्या औषध कोण देणार मला?
गोळ्या तीच की एक पेन्शनच ही एकमेव पर्याय आहे.
हा हीच म्हणायची आपलं लेख.
आधार. आधार पेन्शन हे आधार आहे.
हा आधार समजा.
हम्म. आता भांगलाय जमणार नाही का काय नाही.
जमल कर हे होणार, त्रास होणार जीवाला.
त्रास.